आज आपण परिस्थिती सबंध मराठवाड्यातली बघितली किंवा महाराष्ट्रातली बघितली तर सबंध मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीचं मार, आसमानी मार आणि खालून जे मार आहे ते सुलतानी मार आहे. सुलतानी मार म्हणजे कोण? फडणवीसाचा मार. ना आसमानी संकट आणि सुलतानी संकट दोन्ही संकट आज शेतकऱ्यावर ठेपलेले आहेत. आज सबंध महाराष्ट्रातली आणि मराठवाड्यातली लातूर जिल्ह्यातली परिस्थिती बघितली की या लातूर जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे याबद्दल कुणीच सरकारमधलं माणूस बोलायला तयार नाही. आपल्या या योगायोगानं या मतदारसंघाला मंत्री लाभलेले आहेत, एक शब्द काढायला तयार नाहीत. ज्या ज्यांच्या जीवावर तुम्ही निवडून आला, ज्या लोकांनी तुम्हाला भरभरून मतदान दिलं आमच्या विरोधामध्ये आणि तुम्हाला त्या खुर्चीवर बसविलं, परंतु तुम्ही किमान कम कमीत कमी या अधिवेशनामध्ये किंवा मुख्यमंत्र्याकडे काहीतरी पाठपुरावा करून एक तर शब्द काढा. अरे हा देशातला शेतकरी संपला तर हा देश संपणार आहे, एवढं एवढं लक्षात ठेवा. हा देश कोणत्या उद्योगपतीच्या जीवावर चालत नाही, कारखानदाराच्या जीवावर चालत नाही. हा देशाची नीव शेतकऱ्यावर आहे. शेतकरी संपला तर हा देश संपला. आणि जेवढे राजकीय पक्ष आहेत त्यांनाही माझी एक विनंती आहे की तुम्ही ज्यांच्या जीवावर तुमचे भाषण सुरू झाले तर भाषण दोन घंटे एक घंट्याचं भाषण असलं तर चाळीस मिनिटं तुम्ही त्या शेतकऱ्यावर बोलता, वीस मिनिटं दुसरीकडे बोलता आणि सत्तेमध्ये बसल्यानंतर खुर्चीवर बसल्यानंतर त्या प्राण्याची तुम्हाला आठवण येत नाही, त्या शेतकऱ्याची आठवण येत नाही. आज या संबंध दोन्ही तालुक्यामध्ये एवढं मोठं नुकसान झालेलं आहे अतिवृष्टीमुळे की आज जवळपास शेतकऱ्याच्या हातात पीक एक दहा टक्के वीस टक्के बी यायची शक्यता नाही. चौकल्ले तळे फुटलेले आहेत, सांडवे फुटलेले आहेत, कुणी बोलायला तयार नाहीत, कुणी शब्द काढायला तयार नाही. म्हणून आज आमचं कर्तव्य आहे, आम्ही सत्तेत असलो तरी आम्ही बोलणार, आम्ही विरोधामध्ये असलो तरी आम्ही बोलणार. आणि हा जे आज हा पोशिंदा राजा जे संकटात आहे, या पोशिंदा राजासाठी आज कुणी सत्तेमधला कुणी बोलायला तयार नाही. आणि आज जे अतोनात नुकसान या संबंध दोन्ही तालुक्यामध्ये झालेलं आहे तर या शासनानं तात्काळ याचे पंचनामे करावे, हेक्टरी पंचवीस हजार रुपये त्यांना अनुदान द्यावं, अन्यथा अन्यथा यानंतरचा जे मोर्चा राहील आमचा रुमन मोर्चा राहील, हातात रुमन घेऊन आम्ही कार्यालयामध्ये घुसू. आज शेतकऱ्यासाठी आमचं जीव द्यायला तयार आहोत आम्ही. ज्यांच्या जीवावर हा देश चालतो तो प्राणी आज संकटात आहे आणि त्याला तुमचं आणि माझं कर्तव्य आहे त्याला आज वाचवायचंय. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आज तात्काळ मुख्यमंत्र्यांनी आणि या आपल्या मतदारसंघातल्या मंत्र्यांनी या सरकारला जागे नाही केलं आणि अनुदान नाही दिलं तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही डिक्लेअर करू केव्हा आमचं रुमन मोर्चा निघणार, आम्ही रुमन मोर्चा काढणार आणि या सरकारला वटणीवर आणणार.
शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादीच्या माध्यमातून आज महाराष्ट्रात आणि त्यातल्या त्यात लातूर जिल्हा आणि लातूर जिल्ह्यामध्ये अहमदपूर चाकूर तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळं नुकसान झालेलं आहे. आम्ही असं सांगितल्यापेक्षा हे परिस्थिती जर आपण या ठिकाणी बघितली तर हे धरणातले गोटे नाहीत, तर हे शेतीमध्ये जमिनीमध्ये येऊन या ठिकाणी पाण्यामुळं ही अवस्था तयार झालेली आहे, ही अवस्था तयार झालेली आहे, ही अवस्था तयार झालेली आहे. आणि अशा पद्धतीनं माती वाहून गेली, पिकं वाहून गेले आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकऱ्याचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. निवेदनात सांगितल्यासारखं जे जे म्हणून लोकांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्याचे तात्काळ पंचनामे करण्यात यावेत आणि त्या शेतकऱ्याला या ठिकाणी लवकरात लवकर मदत या ठिकाणी मिळावी अशी आपल्या माध्यमातून शासनाला आम्ही या ठिकाणी विनंती या ठिकाणी करत आहोत. आपल्याला तर माहिती आहे, आताच साजिदभाईने सांगितल्यासारखं दोन संकटात शेतकरी सापडलेला. एकीकडं महाराष्ट्रामध्ये सर्वच छोटे मोठे पक्ष नेते कार्यकर्ते टाहो फोडून सांगू लागलेत की शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा, होत असलेल्या आत्महत्या या ठिकाणी, पण शासन वेगळ्याच कामात लागलेलं आहे. कुणी मागणी केली की त्याला काउंटर कसं तयार करायचं, तुम्हाला द्यायला आमची अडचण नाही, पण ही अडचणीत आणू लागले. अरे कुणालाही एकमेकाच्या विरोधात घालवल्यापेक्षा, एकमेकाच्या विरोधामध्ये भडकवल्यापेक्षा सगळ्यांचेच प्रश्न सोडवा. तुम्ही शासन मायबाप आहेत. खरं तर आईला सगळे मुलं सारखे असतात, त्याच्यात कुठंच आई भेदभाव करत नाही. पण मला वाटतंय इथं तीन आया झाल्यात. तिचा मुलगा असला की हिला वाटायला सवतीचं लेकरू आहे, दुसऱ्याचा मुलगा असला की त्या तिचं लेकरू आहे. अरे बाप तर एकच आहे ना. आया जरी किती असल्या हे तुमच्याच पोटी आहेत नाही, सगळे जे मंत्रिमंडळ आहे ते म्हणजे ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलं, आईच्या तुलनेत तुम्हाला या ठिकाणी मदत करण्यासाठी बसवलं, आईचं काळीज कसं असलं पाहिजे. आपण आता बघता मुंबईमध्ये काय अवस्था आहे, हे आईचे लक्षण आहेत का? ठीक आहे, आपण म्हणता की लेकरू रडले, आता लेकरू रडल्याच्या नंतर जर तोंडामध्ये जर तुम्ही लाटणं लेकराच्या घालत असताल, हे कसे आईचे लक्षण आहेत? माझी शासनाला विनंती असणार आहे, प्रश्न अनेक आहेत पण सोडवण्याची इच्छाशक्ती असली पाहिजे. आज शेतकरी खूप अडचणीत आहे. आज काय अवस्था आहे, एवढं पिकवणं काही सोपं नाही आणि हे सगळं पीक हाताला आलं असताना सुद्धा त्याच्या अवकृपेमुळं आज सगळे जमीनदोस्त या ठिकाणी पिकं झालेले आहेत. आता ह्याला जर नुकसान भरपाई नाही मिळाली तर काय अवस्था होईल त्या शेतकऱ्याची, याचाही विचार या ठिकाणी. फक्त स्वतःला मोठं करण्यासाठी राजकारण नाही, पदं घेऊन मिरवण्यासाठी नाही राजकारण, तर ह्या गोरगरीब माणसाकडे लक्ष देण्यासाठी, ह्या गोरगरीब माणसांचं आसू पुसण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी लोकांनी हे मिरवण्यासाठी नाही. एवढ्या सोपा सोप्या गोष्टी नाहीत ह्या सगळ्या. ह्या गोष्टी पूर्ण करण्याच्या जबाबदाऱ्या तुमच्यावर आहेत आणि त्या लवकरात लवकर आपण पार पाडाव्यात अशी आपल्या माध्यमातून शासनाला या ठिकाणी विनंती करतो. अन्यथा आता जर तुम्ही जागे नाही झालात तर पुन्हा खूप वाईट परिस्थिती या ठिकाणी निर्माण होईल आणि ज्यावेळेस सगळंच हातबल होतील त्यावेळेस लोक कुठल्याही मग म्हणू नका की संविधानिक पद्धतीनंच, आता संविधानच तुम्ही ठेवलं नाही तर संविधानिक पद्धतीनं या ठिकाणी मागण्या लोक काय करू शकणार आहेत? खरंच लोकशाही राहिली का या देशामध्ये? आणि हे टिकवायचे असेल, लोकांना न्याय द्यायचा असेल तर मला वाटतंय तुम्ही थोडंसं आता विचार करणं, लहानातल्या लहान बाळाला सुद्धा. आता आम्ही तुमच्या समोर येऊन बोलालोत म्हणजे नाही, माझ्यापेक्षा एक अनुभवानं बोलणारे सुद्धा कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. सगळ्याला कळू लागलंय कोण काय करू लागलंय. तुम्ही झोपीचं सोंग घेतलात पण तुमचं सगळं सोंग लोकांनी ओळखलेलं आहे. आता ह्याच्यानंतर अंत बघण्याची वेळ येणार नाही अशी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की पंचनामे करून लवकरात लवकर नुकसान भरपाईची या ठिकाणी जे काही मागणी आम्ही राष्ट्रवादीच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहे ते शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करतो थांबतो.